राज्यात मागच्या वर्षभरात गुन्हेगारीचं प्रमाण खूप वाढलंय. विशेषतः महिलांवरील बलात्कार आणि विनयभंग या गोष्टी प्रचंड प्रमाणात वाढल्याचं चिन्ह आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना सध्या या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ नाही. ते इतर पक्षांमध्ये फूट पाडणे आणि गुन्हेगारांना पाठीशी घालणे या गोष्टींमध्ये बिझी आहेत. महिलांवरील लैंगिक अत्याचारात पहिल्या क्रमांकावर महाराष्ट्राची राजधानी मुंबई असून मुख्यमंत्र्यांचा ठाणे जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. गृहमंत्र्यांचा मतदारसंघ असलेला नागपूर जिल्हा महिलांवरील लैंगिक अत्याचारात तिसऱ्या क्रमांकावर आहे. त्यापाठोपाठ राज्याचे दुसरे गृहमंत्री पालकमंत्री असलेल्या अजितदादांचा पुणे जिल्हा आहे. एकीकडे लाडकी बहीण म्हणत स्त्रियांना भावनिक साद घालायची आणि दुसरीकडे महिला अत्याचारांच्या घटनांकडे दुर्लक्ष करायचं, त्यावर गप्पच बसायचं, हा खेळ जनतेच्या लक्षात येतो. पोलीस खात्यावर त्यांचं नियंत्रण आहे की नाही, ते कारवाई का करत नाहीत, कोणाच्या सांगण्यावरून करत नाहीत, हा खरा प्रश्न आहे.